पूर्वी तिथं गिरणगावातील लालबाग होता. पूर्वी तिथं सिगारेट कंपनी होती. पूर्वी तिथं एस टीचा थांबा होता. पूर्वी तिथं भल्या पहाटे रातराणीतून उतरणारे चाकरमानी होते. आता तिथं गिरण्या नाहीत, नावालाच उरलाय गिरणगाव. आता तिथं सिगारेट कंपनीही नाही, एस टीही थांबत नाही, चाकरमानी संपलाय. आता त्या जागी I T C Grand Central नावाचं तीस मजली पंचतारांकित हॉटेल उभं राहिलंय. याच हॉटेलच्या तिसाव्या मजल्यावर जाण्याचा योग आला आणि घुसमटलेल्या गिरणगावचा पॉईंट ऑफ व्ह्यू मिळाला. सोबतचे दोन व्हिडिओ अवश्य पहा. एका बाजूला वरळीचा समुद्र आणि दुसऱ्या बाजूला शिवडीची खाडी आणि मध्ये घुसमटलेला गिरणगाव. सोबतचा फोटो असाच आहे, फक्त मागची पॉइंट ऑफ व्ह्यूची पाटी दिसावी म्हणून. बाकी त्या फोटोत मात्र पाहण्यासारखं काहीच नाही. गगनचुंबी इमारतींमध्ये घुसमटलेल्या गिरणगावची ही कहाणी आहे. शेजारधर्म हरवलेल्या इमारती. घरात कुणाचं निधन झालं तर त्या रात्री चूल थंडावते, शेजारी जेवणं आणून देतात. इथं तर शेजाऱ्यांचे दरवाजेच लॅच बंद. डोंबिवली विरारचे नातेवाईक उशीर झाला तर गाडीला गर्दी मिळेल या कारणानं निघून जातात. घरात उरतो फक्त एक दुःखाचा हुंदका आणि मिणमिणता दिवा. जेवणाचं काय? रडून रडून सुजलेल्या डोळ्यात अखेर हा प्रश्न दिसतोच. तेव्हा घरातील कर्ता मुलगा उठतो आणि मोबाईलवरून स्विगी नाही तर झोमॅटोला ऑर्डर देतो. तीन दाल खिचडी, एक व्हेज कोल्हापुरी आणि चार रोटी. त्या घरातील दुःखाचा पापुद्रा अधिकच घुसमटतो. लालबागमधील त्या पंचतारांकित हॉटेलच्या तिसाव्या मजल्यावर बसून मी लिहिलेला पहिला मराठी सिनेमा घुसमट निर्माता आणि दिग्दर्शकाला ऐकवत होतो. चार तासांनी चित्रपट जुळवाजुळवीची ही बैठक संपली. आम्ही खाली आलो रस्त्यावर. तेव्हा लक्षात आलं, अरे गिरणगाव तर कधीच रस्त्यावर आलाय. माणसं फक्त वर आभाळाच्या दिशेनं चालली आहेत. माणसं घुसमटलेली.